नमस्कार, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे 17 Janewari. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील कोणत्या भागामध्ये कसे वातावरण राहणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला वातावरणामध्ये बदल झालेला पाहायला मिळत असेल, कारण की राज्यामध्ये आता जे आहे सध्या काही भागामध्ये आपल्याला म्हणजे जवळजवळ सर्वच भागामध्ये राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळच्या दरम्यानसुद्धा थंडी जाणवत आहे आणि रात्रीच्याला सुद्धा आपल्याला जे आहे थंडीमध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे. फक्त दुपारनंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि उद्या दिनांक आहे 17 Janewari आणि उद्यासुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, उद्यासुद्धा आपल्याला जे आहे उद्या सकाळपासून ते म्हणजे उद्या दुपारनंतर राज्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. उद्या दुपारपासून ते सायंकाळपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कुठेही आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, रात्रीसुद्धा आपल्याला जे आहे रात्रीच्या दरम्यान थंडी जाणवेल आणि सकाळी सकाळीसुद्धा आपल्याला थंडीमध्ये धुके वगैरे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर राज्यामध्ये सध्या पावसाचे वातावरण कुठेही पाहायला मिळणार नाही, फक्त राज्यामध्ये फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे. तर हा अंदाज जे आहे सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, असेच हा अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.